हे बघा, आम्ही कुठे चाललोय बाहेर पावसामध्ये. आमच्या इकडे एवढा पाऊस येतोय, भरपूर पाऊस आहे. उद्या दसरा आहे तरी पण आज चालूच आहे अजून पाऊस. जरा आम्ही उद्याच्या दसऱ्यासाठी शॉपिंग करतोय, त्याच्यासाठी चाललेलो आहे मार्केटला. तुम्ही बघू शकता, हे बघा इथे केवढा पाऊस आहे. त्या पावसामध्ये पण आम्ही चाललोय शॉपिंग करायला. एवढी आम्हाला आवड आहे शॉपिंगची. बघूया आता काय काय आपण शॉपिंग करूया, आपल्याला काय काय आवडतं ते पण बघूया. चला, बघू शकता, बघू शकता, पाऊस पाऊस पाऊस. मी छत्री. गाईज, बघू शकता किती पाऊस आहे. रस्त्याने पाणी पण किती भरलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. असं गाड्यांचं हे कसं चाललंय. मार्केटला माणसं तरी पण काही ना काहीतरी घ्यायला बाहेर निघतात पावसा पाण्याचे. तुम्ही बघू शकता, हा आमच्याकडे एवढा भरपूर असा चाललेला पाऊस. हे बघा, माझी मुलगी पण पावसात फिरते माझ्यासोबत आणि मी पण. तुम्ही बघू शकता गाईज, बघू शकता गरब्याची तयारी इकडे चालू आहे. आम्ही मार्केटमधून येतोय. बघू शकता भंडारा पण आहे लास्ट दिवस असल्यामुळे. गाईज बघा, हा पण गरबा आहे मार्केटमधला. लाईट काय मस्त सजवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सामान बघा काय काय शॉपिंग केलेलं आहे. शॉपिंग आमची आणि हे गरबाची तयारी. बघू शकता कसे कसे चालले आहेत लोक. हे पण बघा, लास्ट दिवस असल्यामुळे निळा निळा कलर. बघा, इकडे जेवणाची लाईन आहे. सगळे जेवणाच्या ह्याच्यामध्ये बिझी आहेत. महाप्रसादाचा बघू शकता. गाईज, माझा ब्लॉग बघा. आज लास्ट डे दसऱ्याचा, उद्याला दसरा आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता इकडे बघा गर्दी किती आहे, लाईन लावलेली आहे जेवणाची. आम्ही ना असं रस्त्याने चाललोय बघत बघत, मस्त मजा घेत आणि आमची शॉपिंग झाली आहे सगळ्यांची शॉपिंग.
चंडिके अंबिके भवानी म्हाळसाई साध घाली तुला गोंधळी. खेळाया माया महामाया घागरी फुटाग घागरी ये ग तुळजाई अंबे रेणुकाई सप्तशृंगी निवासिनी माई बाई. गोंधळी गोंधळी आंबे साधे खाली तुला गोंधळी हा. त्या घेऊन आळंदी तो संग झंबाळ संगतीत आज नवमीच्या रात्री नवसाचा तुझा गोंधळ मांडला नवरात्री. हे गोंधळी गोंधळी.
बघा ह्या साईडला पण किती आहे भरलेलं, सगळीकडे मार्केटकडं तेच ते आहे देवीचं. गाईस बघा इकडे किती सन्नाटा आहे, पूर्ण सोसायटीमध्ये पूर्ण सन्नाटा झाला आहे. आणि आम्ही ह्या रस्त्याने चाललोय. बघा मला थकवा पण खूप आलाय. चला मी आता घरी गेलं तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं शॉपिंगमध्ये उद्याच्यासाठी दसऱ्याला. तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा परत एकदा. चला बघा चिकूची कशी घाई चालली आहे, चिकूची कशी. चिकू बघा खायसाठी कसा करतोय. काय चिकू काय पाहिजे? कॅट फूड खातो. अरे बघा आता ते कॅट फूड खायसाठी कसं चाललंय त्याचं. <laughs> जोरात सूर लावलाय. अरे वा, कॅट फूड खायचं चालू आहे, जेवण खातोय हा. गाईस बघा मी आता पसारा आणलेला आहे मार्केटमधून, जे जे आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. बघा मी कांदे पण आणल्यात घरात, खर्च जेवण बनवायसाठी संपले होते. आणि हे पाणीपुरी बनवणार आहे मी उद्या स्पेशलिस्ट, त्याच्यासाठी मी वाटाणा आणलाय. हे बघा वाटाणा आणलाय. आता मी रात्रभर ह्याला भिजत घालणार. आणि हा पनीर मसाला आहे, पनीरसाठी आपण दसऱ्याच्या निमित्त आपण पनीरची सब्जी बनवायची, म्हणजे कालवण सालन. आणि हे पाणीपुरी मसाला. आणि हे बघा माझं पनीर, हे बघा पनीर पिशवीतून अजून काढलं नाही आम्ही, तसंच ठेवले. आता तुम्हाला दाखवते. काहीच बघू शकता हे पनीर मी आता फ्रीजमध्ये हे ठेवणार आहे. आता ते दसऱ्याचा दिवस असल्यामुळे सोनं पण आणले बघा. आपल्याला असलीवालं सोनं तर घेता येणार नाही, त्यामुळे ह्या सोन्याचा मान असतो, हे वालं सोनं आणले वाटण्यासाठी आणि देवाला पूजायसाठी. कोबी ही पण भाजीसाठी आणलं आहे, ते भाजी कधीतरी बनवायची असेल तेव्हा एक्स्ट्रा आणून ठेवले. आणि आपण झेंडूची फुलांचा बघा हे किती मोठी हे आणले, ते आता मी त्याला पेपरवरती काढून ठेवते. हे बघू शकता, पाऊस असल्यामुळे पावसात हे फुलं जरासा भिजलेत, त्यामुळे थोडं हवेला ठेवूया. आता ह्याचा हार बनवणार आहे मी, पण आता नाही, उद्या. आणि आंब्याची पानं पण आणल्यात बघा, त्याच्यासाठी आपण आंब्याच्या पानांचा आपण त्याला हार पण बनवायचा आहे, म्हणून आंब्याच्या पानांची ढाळी आणली, बघू शकता गायज बघा. आता हे ना मी दोन्ही पण रात्रभर सुकायला ठेवणार आहे चांगलं, कारण पावसात भिजल्यामुळे ह्याला फ्रीजमध्ये नाही ठेवू शकत. आणि आत्ता खायला मी जिलेबी पण आणली आहे बघा, बघू शकता. हे बघा आमची जिलेबी मी आता खाणार आहे, मार्केटमधून खायला आणलेली आहे बघा, बघू शकता. मला एका ठिकाणच्या जे विकतो तो माणूस त्याच्याकडे जे छान वाटते म्हणून मी घेऊन आले खास मला खायला. मस्त आहे, बघू शकता हा पसारा माझा. चला गाईज, हॅपी दसरा तुम्हाला. चला उद्या भेटते, नेक्स्ट टाइम भेटूया दुसऱ्या रेसिपीत. चला बाय. आणि माझ्या ब्लॉगमध्ये पण चला कसा वाटतो ते कमेंट्समध्ये सांगा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा तुम्हाला सांगते, हॅपी दसरा.